परिचारिका बेमुदत संपाचा पाचवा दिवस रक्तदानाने, मनसे नेते नागरगोजे यांचा पाठिंबा. लातूर प्रतिनिधी. परिचारिका यांच्या विविध मागणीचे निवेदन घेऊन राज्यातील 46 ठिकाणी परिचारिका आंदोलन करीत आहेत. या आंदोलनाचा आज लातूर येथे विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय रुग्णालयात पाचवा दिवस असून परिचारिकांनी रक्तदान करत एक आदर्श निर्माण केला आहे. मनसे शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष संतोष नागरगोजे यांनी आंदोलनस्थळी भेट देत पाठिंबा दिला आहे. राज्यात परिचारिकेचे कंत्राटी भरतीसारख्या अनेक संवेदनशील विषयाच्या मागणीचे आझाद मैदानापासून राज्यभर 46 ठिकाणी बेमुदत संप सुरू आहे. या संपात विविध सामाजिक उपक्रम राबवत संप केला जात आहे. तर संपात आज दिनांक 21 जुलै रोजी संपाच्या स्थळी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मनसे नेते संतोष नागरगोजे यांनी भेट देत आंदोलकांच्या सर्व मागण्या मनसे राष्ट्रीय नेते राज ठाकरे यांच्यामार्फत शासनापर्यंत पोहोचवू असे आश्वासन देत पाठिंबा दिला आहे.
अरे काय पाहिजे, कधी पाहिजे, कधी पाहिजे? We want, we want.
आज लातूर या ठिकाणी पाचवा दिवस आहे, परिचारिका आंदोलन सुरू आहे. आपण या आंदोलनाला भेट दिली, काय यांची मागणी आहे आणि आपलं काय यांच्या पाठिंबा असेल?
महाराष्ट्र राज्य परिचारक संघटनेच्या वतीनं गेल्या 2 दिवसापासून लातूरमध्ये आणि 5 दिवसापासून पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहे. या आंदोलनाचा विषय असा आहे की जी कंत्राटी भरती केली चालली आहे ती कंत्राटी भरती रद्द झाली पाहिजे. वेतनातील त्रुटी, वेतन त्रुटी ज्या आहेत त्या रद्द झाल्या पाहिजेत. त्यानंतर भविष्य निर्वाह निधी जो आहे तो वाढून मिळाला पाहिजे, केंद्राप्रमाणे मिळाला पाहिजे. जे पदनाम बदल आहे, जे आता समजा पुरुष ह्यालासुद्धा नर्स संबोधलं जातं आहे, परिचार्य म्हणजे स्टाफ नर्स म्हणलं जातं आहे, तर त्याचं बदल नर्सिंग ऑफिसर म्हणून करण्यात यावं. अशा महत्त्वाच्या मागण्या यांच्या वतीनं या समजा परिचारक संघटनेच्या वतीनं केल्या जात आहेत. त्या संदर्भात सर्व संघटनेचे लोक 6 महिन्यापूर्वी आरोग्यमंत्र्यांना भेटले होते आणि हसन मुश्रीफांना, आणि त्यांनी शब्द दिला होता की आम्ही तात्काळ ह्या मागण्या मान्य करू म्हणून, परंतु मागण्या मान्य करणं तर लांबच राहिलं, त्यांनी त्या मागण्या विसरूनसुद्धा गेलेल्या आहेत. आणि म्हणून आज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देण्यासाठी म्हणून या ठिकाणी आलेलो आहोत. आणि लवकरच मी माननीय राजसाहेबांच्या कानावरती या सर्व मागण्या घालून तिथं ह्यांचे जे महाराष्ट्र राज्य परिचारक संघटनेचे महाराष्ट्राचे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी बोलून आम्ही साहेबांनाच डायरेक्ट आरोग्यमंत्र्याला बोलावं लावणार आहोत आणि हा प्रश्न तात्काळ निकाली लागला पाहिजे याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
गेल्या 15 तारखेपासून आम्ही धरणे आंदोलन आणि बेमुदत संपावरती आहोत. आजपर्यंत आमच्याकडे कुठल्याही शासनाच्या प्रतिनिधींनी दखल घेतलेली नाही किंवा आलेलं नाही. म्हणून या संपकाळामध्ये जनतेची अवहेलना होऊ नये यासाठी संघटनेमार्फत संपामध्ये देखील आम्ही सामाजिक उपक्रम राबवलेले आहेत. यामध्ये महाराष्ट्रातील 47 शाखेमध्ये आज रक्तदान शिबिर आयोजित करून प्रत्येक शाखेमध्ये रक्तदान केले जात आहे. त्यासोबत सोबत प्रत्येक शाखेमध्ये आपत्कालीन सेवेसाठी एक 10 लोकांची टीम सकाळ आणि संध्याकाळसाठी आम्ही सज्ज ठेवलेली आहे. जर यदा कदाचित मास कॅज्युअल्टी आली, एमर्जन्सीमध्ये ऑपरेशनला गरज लागली, लेबरमध्ये सिझरसाठी गरज लागली किंवा लेबरमध्ये गरज लागली तर अशा ठिकाणी आमचे कर्मचारी संपात असताना देखील जाऊन सेवा देण्यासाठी सज्ज आहेत. आणि हे सगळे उपक्रम आम्ही सामाजिक बांधिलकीतून केलेले आहेत, जेणेकरून की उद्या आमच्याकडे शासनाने या सगळ्या गोष्टीचा विचार करून दखल घेतली पाहिजे आणि आमच्या मागण्याकडे लक्ष दिलं पाहिजे. धन्यवाद.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.